आज मी तुम्हाला दाखवणार आहे दही पिठलं. त्यासाठी बघा वाडगं घेतलेलं आहे आणि वाडग्यामध्ये बघा घट्ट असं दही, फ्रेश दही घेतलेलं आहे बघा. आता ह्याच्यामध्ये टाकणार आहे मी आत्ता चवीप्रमाणे मीठ, त्यात टाकणार आहे अर्धी वाटीपेक्षा जास्त असं बेसन पीठ, एक वाटी म्हटलं तरी चालेल बघा. हे पहिलं काय करायचं आहे, दह्यामध्ये चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. आता ह्याच्यामध्ये काय केलेलं आहे माहिती, त्याच फुलपात्रात मी पाणी घेतलेलं आहे, एक फुलपात्र भरून मिक्स करून घेऊया. मिक्स करून घेतले बघा. आता ह्यात आपल्याला अजून पाणी टाकायचे आहे. कढई ठेवली बघा मी गरम करायला, त्याच्यामध्ये मी तेल टाकून घेते आणि गरम होऊन देऊया. तेल गरम होते तर मी बघा ह्यात अर्धा ग्लास पाणी टाकणार आहे आणि आता हे मिक्स करून घ्यायचं. तेल बघा गरम झालेलं आहे. छोटा एक चमचा टाकायची मोहरी, छोटा एक चमचा टाकायचं जिरं, थोडीशी टाकायची हिंग पावडर, कढीपत्ता आणि एक मोठ्या आकाराचा कांदा बघा असा चॉपरला मी बारीक करून घेतलेला आहे. कांदा काय करायचा माहिती आहे का, चांगला भाजून घ्यायचा. त्याच्यामध्ये हिरवी मिरची आणि लसूण कुटून घेतलेला अर्धा, हे पण ह्याच्यावर आपण भाजून घेऊया. ह्याच्यामध्ये टाकणार आहे थोडीशी हळद, मिक्स करून घेऊया. आता त्याच्यामध्ये टाकायचं आपण हे कालवून घेतलेलं आणि आपण मीठ पण टाकलं होतं त्यात, एकसारखं हलवत राहायचं. असं बघा एकसारखं हलवत राहायचं म्हणजे गाठी वगैरे होत नाही आणि खालीच कालवल्यावर बिलकुल होत नाहीत बघा. थोडीशी कोथिंबीर टाकायची आणि मिक्स करून घ्यायचं आणि एक चांगली वाफ काढून घेऊया आपण. मस्त अशी एक वाफ काढून घ्यायची म्हणजे हे चांगलं पिठलं आपलं शिजलं जातं. आणि जर तुम्हाला जर सुक्कं एकदम पाहिजे असेल, थोड्या वेळ झाकण ठेवून हलवत राहायचं आणि परत झाकण ठेवायचं. आता हे कसं मला भाताभर खायचे, ज्वारीच्या भाकरीभर खायचे, मस्त होतं बघा.